आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी. हो. पायी लक्ष्मीचे तिसी यावे. मग देव श्रीमंत होते का नाही? खूप श्रीमंत होते महाराज. माणसाचं असं झालंय, मला सांगा, आपण एवढं रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो, हाडाचं काडं करतो, रक्ताचं आपण काय करतो? दिवसाची रात्रीचा हाडाचं हाडाचं काड, रक्ताचं. आपल्याला कसं कसं पटापटा बोलता आलं बरं? तर आपण दररोज काय करतो मला सांगा? आपण जेवढं रात्रीचा दिवस करतो, कशासाठी करतो? देवासाठी का करतो का पैशासाठी करतो? मला सांगा, रात्री जर 12 वाजता लाईट आली तर रात्री 12 वाजता आपण झोपेतून उठून पाणी द्यायला जातो, कशासाठी जातो? देवासाठी का पैशासाठी? तुम्हाला हे कळत नाही का? तुम्हाला सोपं उदाहरण सांगू का? सोपं, सगळ्यात सोपं. सकाळपासून मी एवढं धावत पळत धावत पळत आळंदीपर्यंत आलो. हा? एक तर महाराज लोक आधीच माणसाच्या डोळ्यात खूपच येतं. देवासाठी का पैशासाठी? बोला बोला, आम्हाला कळू दे महाराज विषयी तुमचं किती प्रेम आहे का काय आहे?